प्राथमिक शिक्षण जिल्हास्तरीय सांस्कृतिक स्पर्धेत चंदगड शिक्षण विभागाचं धवल यश. समूह नृत्यामध्ये सलग चौथ्या वर्षी देवरवाडी प्राथमिक शाळा जिल्ह्यात प्रथम, तर प्रश्नमंजुषा स्पर्धेत एक शिक्षकी शिरोली शाळेनं पटकावला जिल्ह्यात प्रथम क्रमांक. जिल्हा परिषद शिक्षण विभागाच्या वतीनं आयोजित केलेल्या जिल्हास्तरीय सांस्कृतिक स्पर्धेत चंदगड शिक्षण विभागानं धवल यश मिळवलं आहे. विद्यामंदिर देवरवाडीनं जिल्ह्यात सलग चौथ्यांदा मोठा गट समूह नृत्यामध्ये प्रथम क्रमांक पटकावला, तर विद्यामंदिर तडशीन हाळण शाळेनं लहान गटात प्रथम क्रमांक पटकावला. संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलेल्या सामान्य ज्ञान स्पर्धेत एक शिक्षकी शाळा असणाऱ्या विद्यामंदिर शिरोली शाळेच्या विद्यार्थिनींनी प्रथम क्रमांक पटकावला. तसंच विद्यामंदिर तडशीन हाळणं मोठ्या गटात समूहगीतामध्ये तृतीय क्रमांक पटकावला. विद्यामंदिर सुंडी शाळेनं मोठा गट नाट्यीकरणमध्ये द्वितीय क्रमांक पटकावला. मागील वर्षी याच शाळेनं जिल्ह्याला मोठ्या गटात प्रथम तर लहान गटात द्वितीय क्रमांक पटकावला होता. त्यांनी यावर्षी देखील आपला नाटकातील दबदबा कायम ठेवला. शिवाय चंदगड तालुक्यानं द्वितीय क्रमांकाचं जिल्हा सर्वसाधारण विजेतेपद मिळवलं आहे. विशेष म्हणजे विद्यामंदिर देवरवाडी शाळेनं सलग चौथ्यांदा समूह नृत्यमध्ये जिल्ह्यात प्रथम क्रमांक मिळवला. यापैकी तीन वेळा प्रिया कदम या शिक्षिकेनं कोरिओग्राफर म्हणून काम केलंय. कोल्हापूर जिल्ह्यात चंदगड तालुक्याचं नाव अधोरेखित केल्याबद्दल गटशिक्षण अधिकारी सुमन सुभेदार, शिक्षण विस्तार अधिकारी सुभाष बिरांजे यांनी या शाळांचं कौतुक केलं. प्रिया कदम यांच्यासह मीना लोबो, विशाल धामनेकर, गोविंद चांदेकर, सरिता नाईक आदी शिक्षकांचा या यशात मोठा वाटा आहे.